आपण हे नेहमी ऐकत असतो. लहानपणापासून आपल्याला वेळोवेळी वारंवार आपले आई वडील, आपल्या आजूबाजूचे सगळे गुरुजन आपल्याला हेच सांगत असतात, आयुष्यात यशस्वी व्हायचं तर मेहनतीला पर्याय नाही, दिवस रात्र एक करा, तहान भूक विसरा, मेहनत करा, आयुष्यात यशस्वी व्हाल. आपण तसंच करत आलेलो असतो. काही जण यशस्वी होतात, बरेच जण होत नाहीत. मेहनतीला जर व्यवस्थापनाची जोड नसेल तर त्या मेहनतीचा काहीही उपयोग नाही. त्याच्यामुळे मेहनतीला कंपल्सरी व्यवस्थापनाची जोड हवी. म्हणजे काय, तर आपल्याला कोणी एम बी ए झालेले कन्सल्टंट पाहिजेत का हे शिकवायला की आपल्या आयुष्यात मेहनत आपली जी आहे ती त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, आयुष्याचं व्यवस्थापन कसं करायचं. तर हे कसं करायचं यासाठी मी काही टिप्स देतोय तुम्हाला, ते या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दररोज रात्री बारा वाजता आपल्याला रोज चोवीस तासांचा अवधी मिळत असतो. एक दिवस चोवीस तास. हे चोवीस तास काही लोकांच्या दृष्टीनं बारा वाजता चालू होतात, काही लोकांच्या दृष्टीनं चार वाजता, पाच वाजता, सहा, सात, आठ, दहा. वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या कामाच्या वेळा असतात, त्यानुसार त्यांचा दिवस सुरू होतो आणि तसाच दिवस संपतो. त्यामुळे जरी दिवस बारा वाजता सुरू होत असला आणि बारा अकरा एकोणसाठला संपत असला तरी सुद्धा आपण असा विचार करून चालणार नाही की एक्झॅक्ट घड्याळानुसार आपण चालू. व्यवस्थापनातली पहिली गोष्ट तीच आहे की आपण प्रत्येक वेळी घड्याळानुसार चालू शकत नाही. घड्याळ जरी चोवीस तासाचा असला तरी चोवीस तास हे आपल्या सवडीनं असणारे चोवीस तास आहेत. माझा दिवस पाच वाजता सुरू होतो, काही वेळा चार वाजता सुरू होतो. तुमच्यातल्या कित्येकांचा कदाचित तीन दोन वाजता सुद्धा सुरू होत असेल, कित्येकांचा कदाचित अकरा वाजता सुरू होत असेल. आपापल्या कामांच्या वेळानुसार हा दिवस सुरू होतो. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, दिवसाचं व्यवस्थापन करताना सगळ्यात आधी पहिला भाग काढून ठेवावा लागतो आपल्याला. तो असतो कंपल्सरी, जी गोष्ट आपल्याला पाहिजेच असती शरीराला आवश्यक, ती म्हणजे शरीराला मिळणारी विश्रांती, अर्थात झोप. ही झोप सात ते आठ तासांची पाहिजे असं वैज्ञानिक सांगतात, असं डॉक्टर्स सांगतात. तरी पण प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार ही झोपेची वेळ आपण ठरवता येते. आपल्या आपल्या डॉक्टर्सना विचारून किंवा आपल्याला किती वेळ झोप घेतल्यानंतर फ्रेश वाटतं. माझा एक मित्र आहे, तो तीन तास झोपला तरी त्याला फ्रेश वाटतं. वेराज काही लोक असे असतात ज्यांना नऊ दहा तास सुद्धा झोप अपुरी वाटते. तर ते आपल्या आपल्या प्रकृतीनुसार असतं. पण याचबरोबर हेही महत्वाचं आहे की साधारणपणे ॲव्हरेज सात ते आठ तासाची झोप पुरते, काही जणांना सहा तासाची पण पुरते. या सगळ्यामध्ये अति झोपेनं पण नुकसान होतं आणि कमी झोप असेल तरी नुकसान होतं. त्यामुळे दिवसाचे जे झोपेसाठी द्यायचा वेळ आहे तो वेळ आपण त्या चोवीस तासातनं काढायचा. Let's say सात तासाचा वेळ आपण काढून टाकूया, उरले सतरा तास. आता सतरा तासाचं आपल्याला नियोजन करायचंय. सतरा तासाचं नियोजन करायचंय म्हणजेच सतरा तासाचं व्यवस्थापन करायचंय, कारण आपल्याला जे यश मिळवायचंय ते यश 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 ते यश मिळवण्यासाठी आपल्याला हे सतरा तास रोज मिळणार आहेत.
त्यामुळं आपल्याला जोपर्यंत आपण या सतरा तासातलं मिनिट अन मिनिट व्यवस्थित पद्धतीनं नियोजन केलेलं नसेल तर आपण आपल्या आयुष्यातला बहुमूल्य वेळ वाया घालवतोय. बरं, हे नियोजन करताना अठरा वर्षाचा मुलगा, त्याचं नियोजन वेगळं, मुलगा मुलगी, आणि जसजसं वय वाढत जाईल, जसजसं जबाबदाऱ्या वाढत जातील, जसजसं आपले व्याप वाढत जातील, त्यांचं नियोजन वेगळं. कारण अठरा वर्षाच्या मुलांचं काय असतं, त्यांना फक्त एक काम असतं, अभ्यास करणे. घरात बाकी सगळ्या गोष्टी मिळत असतात. हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत मी सांगतोय, बहुतांश, खूप थोडे सन्माननीय अपवाद आहेत की ज्या मुलांना खूप म्हणजे अठराव्या वर्षी सुद्धा काम करावं लागतं, आपल्या घराला हातभार लावावा लागतो आणि जोडीनं शिक्षण घ्यावं लागतं. पण बहुतांश घरातल्या मुलांना शिक्षण हे एकमेव काम असतं. अशा वेळी ती मुलं सतरा तासातली पंधरा तास जरी त्यांनी अभ्यास केला, चौदा तास, बारा तास अभ्यास केला, दहा तास अभ्यास केला तरी चालणार असतं. इतरांना मात्र तसं नसतं. वेरेज आपलं वय वाढत जातं, आपल्याला नोकरी, व्यवसाय आपण याच्यात जातो, तेव्हा आपल्याला तो वेळ जो असतो तो वेळ कमी कमी होत जातो, कारण आपण कुठेतरी एक कमिटमेंट दिलेली असती. आपला व्यवसाय असेल स्वतःचा तर चोवीस तासाची कमिटमेंट असते मेंटली, फिजिकल कमिटमेंटही काही तासांची असते. वेरॅज आपली नोकरी असेल तर आठ तासाची मिनिमम मिनिमम आठ तासाची कमिटमेंट आपण त्यांना दिलेली असते. काही वेळा तो स्ट्रेच होतो, काही वेळा कमी होतो. कमी व्हायची शक्यता खूप कमी, स्ट्रेचच होत असतो. त्या जोडीनं मग आपलं कामाचं ठिकाण कुठं आहे, त्याच्यानुसार आपलं कम्युटिंग किती तासांचं आहे, या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. हे सगळं कन्सिडर करून प्रत्येकासाठी वेगळं वेगळं टेलरमेड नियोजन तर मी इथं देऊ शकत नाही, व्यवस्थापन देऊ शकत नाही. पण एक मोठा मोठा आपण आपल्या दिवसाचं कसं प्लॅनिंग करू शकतो, व्यवस्थापन कसं करू शकतो, हा जर विचार केला तर आपण जी मेहनत करणार आहे, जी मेहनत करतो रोजच्या रोज, ती जास्तीत जास्त परिणामकारक पद्धतीनं आपण करू शकतो आणि त्याचा उपयोग आपल्या ध्येयप्राप्तीसाठी होऊ शकतो हे नक्की. त्यातलं पहिलं गोष्ट महत्वाची आहे ते ध्येय ठरवणं, गोल सेटिंग. गोल सेटिंग जे असतं ते गोल सेटिंग अशा पद्धतीनंच असायला हवं नेहमी की आपल्याला जे गोल अचिवेबल आहे तेच गोल ठेवायला हवं. भन्नाट काहीतरी गोल ठेवायचं जे गोल आपल्याला त्या वयात अचिवेबलच नसेल. छत्तीसाव्या वर्षी मी ठरवलं मला युपीएससी एमपीएससी करायचं तर पॉसिबल नसेल, कारण ती लिमिट असते पस्तीस वर्षांची, तोपर्यंत मी वयाची मर्यादा पार करून गेलेलो असतो. चाळीसाव्या वर्षी मी बॉक्सर व्हायचं नाही ठरवू शकत. जे गोल आपण ठरवू, जे ध्येय आपण ठरवू ते असंच असायला हवं की त्याला प्रॅक्टिकॅलिटीची जोड हवी. असं असं जे ध्येय असतं ते आपल्याला कितीही आवडत असलं, म्हणजे उदाहरणार्थ जे गोल आपल्याला, म्हणजे मला जर सिंगर व्हायची, मला लय भारी वाटतं, लोक जे सिंगर्स असतात ना गिटार घेऊन वाजवत असतात, पण मी नाही होऊ शकत आहे ना, कारण माझा गळा गाता गळा नाहीये, माझ्या गळ्याला ती सवय नाही, सराव नाही आणि मुळात मला सुरांची समज नाही. मग ते गोल, ते ध्येय ठेवून माझा काही उपयोग नाही. त्यामुळे असंच ध्येय हवं जे अचिवेबल आहे, जे प्रॅक्टिकल आहे आणि ते ध्येय लवकर लवकर गाठता येतं, कारण ते गाठण्याच्या शक्यता जास्त वाढलेल्या असतात. ध्येय ठेवताना जी दुसरी गोष्ट आहे ती आहे, ध्येय ठेवताना कधीही एकच ध्येय नको.
फक्त एकच ध्येय. म्हणजे आज सकाळीच मी कोणाशी तरी बोललो, तो मुलगा युपीएससी एमपीएससीची तयारी करत होता, जोडीनं अजून काहीतरी करतोय. तर ते करत असताना त्याला एका पॉइंटला असं झालं होतं की त्याचं ऑलमोस्ट सिलेक्शन झालं, म्हणजे एक एक एक्झाम क्लिअर झाली त्याची आणि दुसऱ्या एक्झामला तो लटकला थोड्या मार्कासाठी. परत पुढच्या वर्षी, परत पुढच्या वर्षी पाच अटेम्प्ट का सहा अटेम्प्ट असतात. पण त्या वन ट्रॅक गोल्समुळे होतं काय की त्याचं दुसरीकडे कुठंच लक्ष नव्हतं. आणि तो मला मला तेच सांगत होता की सर, माझ्या आयुष्यातली तेवढी वर्ष वाया गेली. प्लॅन बी आपल्याजवळ तयार पाहिजे, कंपल्सरी तयार पाहिजे की एक गोष्ट करताना मला दुसरी गोष्ट पण ही नाही जमली तर ही गोष्ट पाहिजे, हे आपल्याकडे तयार पाहिजे कंपल्सरी. मी जेव्हा ॲडव्हर्टायझिंगमधनं बाहेर पडून मला लेखन करायचं होतं, मला सिरियल्स लिहायच्या होत्या, सिनेमा लिहायचा होता, मी शिकलो फिल्म मेकिंग. फिल्म मेकिंग एकमार्गी फिल्म मेकिंग करतो म्हटलं असतं तर मग रोजच्या सर्व्हायव्हलचा प्रश्न आला असता. माझा प्लॅन बी हा होता की मी साईड बाय साईड एक प्रोडक्शन हाऊस काढावं, कॉर्पोरेट फिल्म्स, ॲड फिल्म्स करत राहाव्या, डॉक्युमेंटरीज करत राहाव्या, म्हणजे माझ्या हाताला सराव राहील, मला फिल्म मेकिंग रोजच्या रोज नव्यानं शिकता येईल, मी जे प्रयोग करतोय ते प्रयोग मला आजमावून पाहता येतील. मग जेव्हा सिनेमाचा किंवा सिरियलचा माझ्याकडं चान्स येईल तेव्हा मी रेडी असेल. म्हणजे हा प्लॅन बी माझा तयार होता. त्याच्या जोडीनं अजून काहीतरी कन्सल्टीज कन्सल्टन्सीज मी करतोय ॲडव्हर्टायझिंगच्या, तर त्या कन्सल्टन्सीज हा माझा प्लॅन बी आहे. जेव्हा ते मनासारखी संधी येईल तेव्हा मुख्य ध्येय जे आहे ते ध्येय तर आपलं साध्य होणारच आहे, पण त्या जोडीला या गोष्टी पाहिजे. तिसरी गोष्ट जी आहे, तिसरी गोष्ट फार महत्वाची आहे, जे ध्येय आपण ठेवू, जे काय टार्गेट आपण ठेवू, मुख्य मोठं ध्येय असतं, लक्ष असतं, त्या लक्ष्याचे छोटे छोटे तुकडे केलेले असतात आपण, ती टार्गेट्स त्या त्या दिवसांची असतात, त्या त्या कालावधीचे असतात, ती टार्गेट्स आपल्यासमोर क्लिअर हवीत आणि त्या टार्गेट्स बरहुकूम काम व्हायला हवं आपलं. हे झालं ध्येयपूर्ती आणि ध्येय एकूण निश्चिती याच्याविषयी. हा महत्वाचा चंक आहे आपल्या वेळेच्या व्यवस्थापनातला, दिवसाच्या व्यवस्थापनातला हा फार महत्वाचा चंक आहे, कारण रोज आपण आपल्या टार्गेट्सपर्यंत किती जायचंय, किती अंतर पार करायचंय हे यातून ठरत असतं. त्याच्यामुळं ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे की आपल्याला आपलं ध्येय, आपल्याला रोजची छोटी छोटी टार्गेट्स ही माहिती हवी. जेव्हा या गोष्टी आपल्या हाताशी असतात, जेव्हा या गोष्टी व्यवस्थित लिहिलेल्या कागदावर असतात, तेव्हा आपल्याला मग उरलेल्या तासांचं काय करायचं हे ठरवता येतं. जेव्हा सतरा तास आपल्याला मिळतात, जसं आपण धरतो झोप वजा जाऊन, तेव्हा त्यातले दोन तास हे आपल्या मॅन्डेटरी गोष्टींसाठी आपल्याला ठेवायला लागतात, म्हणजे आंघोळ, इतर स्वच्छता, खाणं पिणं, व्यायाम. व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे. भले आपण चालू, सूर्यनमस्कार घालू, मेडिटेशन करू, जे काही असेल, स्ट्रेंथ ट्रेनिंग एक दिवस असेल, एक दिवस सूर्यनमस्कार असतील, पण तो ती चाळीस मिनिटं ही अत्यंत गरजेची आहेत. त्यामुळे त्या चाळीस मिनिटांसाठीचा आपल्याला वेळ सेपरेट काढून ठेवायला पाहिजे. व्यायामाच्या बरोबर तेवढीच महत्वाची गोष्ट आहे म्हणजे खाणं पिणं. आपलं खाणं पिणं हे तेवढंच हेल्दी असलं पाहिजे, वेळच्या वेळी असलं पाहिजे. त्यामुळे खाण्यापिण्याच्या वेळा ठरवणं गरजेचं आहे. बरेच जण ब्रेकफास्ट स्किप करतात, मी पाहिलंय. दिवसातलं सगळ्यात पहिलं जे मील असतं ते ते स्किप करतात.
परत प्रत्येकाची सवय कशी आहे, प्रत्येकाच्या शरीराची रचना कशी आहे, प्रत्येकाच्या शरीराची डिमांड कशी आहे, त्याच्यावर या गोष्टी ठरत असतात. पण तरी सुद्धा जे आवश्यक आहे ते आवश्यक आहे. त्यामुळं ब्रेकफास्टसाठी, खाण्यासाठी वेळ काढला पाहिजे. जाता जाता उभ्या उभ्या पटकन खाऊन जातो तर काही उपयोग नाही, कारण आपण जे काय करतोय, जी काय युद्ध होत आहेत, जी काय मारामारी होतात, बाहेर जाऊन आपण जॉब करतो, शिव्या खातो, आम्ही बिझनेस करताना क्लायंटच्या शिव्या खातो, हे सगळं कशाकरता करतो आपण? तर पोटासाठी करतो. जर आपण खाण्याकडेच दुर्लक्ष करत असलो तर उपयोग काय? व्यायामाकडे दुर्लक्ष करत असलो शरीराचा उपयोग काय? करतो कशाला आपण सगळं? त्यामुळे आपल्या वेळेच्या व्यवस्थापनात या दोन गोष्टींसाठी प्रचंड वेगळा वेळ, प्रचंड महत्व आहे या दोन गोष्टींना, आणि म्हणूनच त्यांच्यासाठी स्पेशल वेळ काढणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या वेळेच्या व्यवस्थापनात त्याला आपण कुठं वेळ देणार आहे हे आधीच विचार करून ठेवा. आता दिवसामध्ये आपली उत्पादक कामं काय काय असू शकतात ज्यातून आपण एफिशियंटली काम करू शकतो. आपलं समजा जर कम्युटिंगचा वेळ एक तासाचा असेल, म्हणजे आपल्या घरापासून कामापर्यंत जाणं आणि कामाच्या ठिकाणापासून घरी येणं, हे जर आपण स्वतः ड्राईव्ह करत जात असू, स्वतः बाईक चालवत जात असू, तर मग आपल्याला बरीचशी कामं करता येणार नाहीत. म्हणजे I wouldn't recommend की तुम्ही जाता जाता ही कामं करा, फोन करायचा वगैरे. कारमध्ये तरी शक्य आहे, पण बाईकवर ते शक्य नाही, कारण आपल्याला रस्त्यावर लक्ष देणं गरजेचं असतं. पण आपण ऑडिओ बुक ऐकू शकतो, एखादं सेल्फ हेल्पचा एखादा व्हिडिओ ऐकू शकतो, सेल्फ हेल्पचा एखादा लेक्चर ऐकू शकतो, ज्यातून आपली वैयक्तिक प्रगती होत राहते. त्याच्यामुळं तो वेळ आपण त्याला नक्की डेडिकेट करू शकतो. रोजचं पंधरा मिनिटाचं, अर्ध्या तासाचं जर आपण बुक एक ऐकलं येता जाता, तर बुक वाचायची गरज नाही वेगळी. त्यानंतर कामाच्या ठिकाणी आपण जेव्हा जातो तेव्हा कामाच्या ठिकाणी आपण काम करण्यासाठी आलोय ही जर गोष्ट लक्षात ठेवली तर फार बरं होईल. ते आठ तास जे आहेत त्या आठ तासातलंच वेगळं नियोजन असतं. कुणाशी कुणाशी मीटिंग असते, आपल्याला दिलेली कामं असतात, आपण इतरांना दिलेली कामं असतात, त्या कामांचं नियोजन असतं, ती कामं करवून घेणे, आपल्याला दिलेली कामं आपण करणे, त्याच्यानंतर आपण जी कामं आपल्याकडनं एक्सपेक्ट केलेली असतात ती कामं झालीत का नाही हे पाहणं, मीटिंग्ज अटेंड करणं, या सगळ्याला प्रॉपर तेवढा तेवढा वेळ देऊन ती कामं त्या त्या दिवशी पूर्ण होतील याच्याकडे लक्ष द्यायचं. नव्वद टक्के जरी कामं पूर्ण झाली तरी खूप मोठी अचिव्हमेंट असते, कारण पन्नास टक्के काम पूर्ण झालं याचा अर्थ पन्नास टक्के दुसऱ्या दिवशीवर पडलं हे लक्षात ठेवायचं. याचा स्ट्रेस येत जातो. त्याच्यामुळे त्या त्या दिवशीचं काम त्या त्या दिवशीच झालं पाहिजे. मग याच्यात काय येतं मध्ये, तर याच्यात येतात डिस्ट्रॅक्शन्स. आपलं लक्ष विचलित होतं. सगळ्यात मोठं त्याचं रिझन आहे मोबाईल फोन. आपल्या बऱ्याच ठिकाणी वर्क प्लेसमध्ये मोबाईल फोन्स बॅन असतात आणि याचं कारण आहे आपलं डिस्ट्रॅक्शन कमी होण्यासाठी. कारण तिथं असं होतं ना, एक गोष्ट आपण बघायला घेतली, एक समजा चॅटिंग कुणाशी करायला घेतलं, नॉर्मल फोन उचलून बोललो तर पाच मिनिटात जे काम होईल ते चॅटिंगनी पंधरा मिनिटं लागतात. त्यातून काहीतरी महत्वाचा विषय असेल तर आपण ठेवायला गेलो तर समोरची व्यक्ती बोलतच राहते, विषय अर्धवट सुटतो, गैरसमज होतात, वादावादी होऊ शकते. त्याच्यापेक्षा फोन उचलून बोललेलं चांगलं. पाच मिनिटात ती गोष्ट संपवू शकतो आणि खूपच महत्वाची असेल तर आपण त्यांना सांगू शकतो की मी कामावरनं आल्यावर येता येता कधीतरी बोलीन तुझ्याशी किंवा भेटून बोलूया.
पण हे डिस्ट्रॅक्शन आपल्याला टाळायलाच पाहिजे, कारण हे डिस्ट्रॅक्शन आपल्या प्रगतीच्या आड येतंय. हे डिस्ट्रॅक्शन आपल्या रोजच्या कामांच्या आड येतंय, व्यवस्थापनाच्या आड येतंय. त्याच्यामुळे हे डिस्ट्रॅक्शन आपल्याला टाळायलाच पाहिजे मोबाईलचं, कामाच्या ठिकाणी तरी. भले त्यासाठी एक चांगलं आहे की संध्याकाळच्या वेळी किंवा कधीतरी एक विशिष्ट वेळी किंवा दिवसातनं एक पंधरा पंधरा मिनिटाचे स्लॉट केले, दहा दहा मिनिटाचे स्लॉट केले आणि मोबाईलला आपण डेडिकेट केले की मला रील्स पाहायचे आहेत, मला व्हिडिओज पाहायचे आहेत. काही वेळा असंही असतं की आपण मोबाईल मोबाईल म्हणतो, पण मोबाईलवर इतक्या गोष्टी असतात की YouTubeवर खूप चांगले चांगले व्हिडिओज असतात, तर आपण त्याला या मोबाईल टाईमच्या स्क्रीन टाईमच्या मध्ये कन्सिडर नाही करू शकत. YouTubeवरून आपण जे चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहणार आहे ते आपण ज्ञान मिळवण्यासाठी पाहणार आहे. मोबाईलचा उपयोग ऑडिओ बुक म्हणून करणार आहे तर ते आपण ज्ञान मिळवण्यासाठी करणार आहे, माहिती मिळवण्यासाठी करणार आहे. तर तो वेळ याच्यात कन्सिडर करू शकत नाही आपण. याच्यात जो इतर वेळ जो जातो ना, फुकट वेळ, तो वेळ म्हणतोय मी की जे रीलच बघत बसलो, चॅटिंगच करत बसलो, गेमच खेळत बसलो, तर तो वाया जाणारा वेळ आहे. एंटरटेनमेंटला सुद्धा मर्यादा आहे. दिवसातला किती वेळ एंटरटेनमेंटला द्यायचा? चाळीस मिनिटं, एक तास खूप झाला, त्याच्यापेक्षा जास्त द्यायलाही नाही पाहिजे. बरं, त्यात गाणीही ऐकायची असतात आपल्याला, ती कधी ऐकायची? मग ती व्यायाम करता करता ऐकली तर चालतील का? हाही विचार करायला. दोन कामं एका वेळी ती क्लब करून करता येईल का हेही पाहणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा करू शकतो, व्यायाम करता करता गाणी चालू आहेत, मस्त एन्जॉय करत करत आपण करतोय, किंवा आपण रनिंग करतोय, कानात गाणी ऐकत ऐकत रनिंग करतोय, वॉकिंग. हेच जर जसं मगाशी म्हटलं, कारमधून जातोय किंवा कॅब असेल किंवा बस असेल तर मग प्रश्नच नाही. मस्त आपलं आपलं एखादा सिनेमा पाहिला, आपलं आपलं बुक वाचलं, आपलं आपलं ऑडिओ बुक ऐकलं, YouTubeवरचा व्हिडिओ पाहिला, तर दोन्ही गोष्टी होऊन जातात. वेळ तर जातोच आहे असाही, त्या वेळेचा सदुपयोग होईल. पण जेवताना कुठलीही कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन नको की मी जेवत बसलोय आणि समोर मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर काहीतरी बघत बसलोय. That's bad. जेवताना होता होईल तेवढं आपल्या जर घरातल्यांच्या बरोबर बसून जेवलो, एक जेवण जरी त्यांच्याबरोबर घेतलं, नथिंग लाईक it. ती जी एनर्जी मिळते ना ती तुफान असते. त्यामुळे होता होईल तेवढं एक जेवण आपल्या घरातल्यांच्या बरोबर घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला आपण तंत्रज्ञानाचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करायला पाहिजे. मोबाईलचाच परत मोबाईलवर येतोय आपण, की आपली कामं लिहून ठेवणे. वहीवर खरं तर लिहून ठेवायला पाहिजे आयडियली. मी नेहमी सांगतो, माझी वही कुठे गेली? येस, की या अशा वहीवर मी कामं लिहितो आणि जशी होतील तसं तसं स्क्रॅच करत जातो. तर तसं आपण वहीवर कामं लिहून ठेवून ती स्क्रॅच करायला पाहिजेत. पण त्याच्या जोडीनं मोबाईलवर असतील तर त्याला रिमाइंडर सेट करता येतात, आपल्याला त्या कामाची आठवण येते, अमुक वाजता अमुक माणसाला फोन करायचा आहे, ते लक्षात राहतं. त्यामुळे तंत्रज्ञानाचा जेवढा चांगला वापर करता येईल तेवढा करायचा. काही वेळेला काही गोष्टी एकाच वेळेला बल्क करायची, बल्कमध्ये करायच्या असतात, म्हणजे एकाच टाईपची गोष्ट रिप्लिकेट करायची असते, त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो. असा कुठं कुठं आपला वेळ वाचवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो ते शोधून काढून तसा तसा वापर केला तर खूप चांगलं.
त्यानंतर जी कामं इतरांकडून करून घेऊ शकतो ती कामं इतरांकडून करून घ्यायला हवीत. त्याच्यानंतर ज्या कामांना आपण प्रायोरिटी ठरवून, प्राधान्यक्रम ठरवून खालच्या लेवलला ठेवू शकतो ती करायला हवीत. जी करायचीच गरज नाही ती काढून टाकली पाहिजेत. हे वेळोवेळी मी वेगवेगळ्या व्हिडिओजमधून सांगितले, तुम्ही मागं जाऊन वेळेच्या व्यवस्थापनावर व्हिडिओज बघितले तर तुम्हाला तेही कळून जाईल, त्याच्यामुळे ते बघून घ्या पाहिजे. तर याचा सिंपल अर्थ असा आहे की आपल्या प्रगतीसाठी आपणच जबाबदार आहे, दुसरं कोणीही जबाबदार नसतं. त्यामुळे जास्तीत जास्त पद्धतीनं आपल्या दिवसाचं नियोजन करणं, आपल्या वेळेचं व्यवस्थापन करणं, मग ते वेळेचं व्यवस्थापन करताना ॲक्च्युअली वर्षाचं व्यवस्थापन, सहा महिन्यांचं व्यवस्थापन, एक महिन्याचं, चार आठवड्यांचं, एका आठवड्याचं, एका दिवसाचं, इतक्या मायन्यूट लेवलवर करत गेलो आपण आपल्या ध्येयानुसार तर त्याचा खूप जास्त उपयोग होतो आपल्याला. त्यामुळे व्यव-, वेळेचं व्यवस्थापन व्यवस्थित करून आपण आहे त्या स-, चोवीस तासातून जास्तीत जास्त आउटपुट मिळवू शकतो आणि जास्त परिणामकारक पद्धतीनं आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. यात मला वाटत नाही काही शंका असावी. असेल तर प्लीज कमेंट करून मला विचारा. काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. AmolBol Marathi at Gmail dot com वर मेल पाठवू शकता तुम्ही मला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला वाटत असेल की इतरांना उपयुक्त आहे हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ तुम्ही इतरांपर्यंत शेअर करू शकता. आणि thank you for watching. मी अमोल बोल या चॅनलवरून तुमची रजा घेतो. माझं नाव अमोल बक्षी.